शेतकरी मित्रांनो, शेतकरी तणावमुक्त असा होईल, नेमकं कसा होईल आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी तणावमुक्त कसा होईल? शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. योग्य आहार, प्रथिने, जीवनसत्वे आणि ऊर्जा देणारे पदार्थ नियमित घ्या. नियमित व्यायाम, शारीरिक श्रमाबरोबर योगासन, प्राणायाम केल्याने तणाव दूर होतो. झोपेची योग्य वेळ, दररोज किमान सात ते आठ तासांची झोप आरोग्यासाठी गरजेची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की निसर्गाशी जोडून राहा. आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही दिवसभर शेतातच राहतो, निसर्गाशी जोडलेलंच असतो, पण त्याच्या पण व्यतिरिक्त अजून काय आहे तर सकाळ संध्याकाळ शुद्ध हवेत वेळ घालवा. शेतात काम करताना निसर्गाचा आनंद घ्या. पक्ष्यांचे आवाज, हिरवळ, शांतता यामुळे मानसिक ताजेपणा मिळतो. त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आर्थिक नियोजन आणि सुरक्षितता. खर्चाचे नियोजन करा, उत्पन्नाच्या आधारे बजेट बनवा. नाहीतर कधी कधी असं होऊन जातं की आपलं उत्पन्न कमी असतं आणि खर्च अवाढव्य होऊन जातो. बचत आणि गुंतवणूक योग्य ठिकाणी करा. पोस्ट ऑफिस, सहकारी बँका, सरकारी योजना तसेच पीक विमा व आरोग्य विमा घ्या. संकटामध्ये संरक्षण मिळते. सरकारी योजना, अनुदान यांचा लाभ घ्या. पी एम किसान कृषी सवलती घ्या. तसेच मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. तणावाचे कारण समजून घ्या व त्यावर उपाय शोधा. नुसतं ताणतणाव घेऊन काही होणार नाही आहे, त्याच्यावर तुम्हाला उपाय स्वतःच शोधायचे आहे. आपण स्वतःच स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, तसेच कुटुंबाकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर कुटुंब व मित्रांशी संवाद ठेवा. मन मोकळं करा. आपल्या मित्रांसोबत गप्पा मारा, कॉल करून सगळ्या गोष्टी विचारा, तुमचे ताणतणाव त्यांना सांगा. सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि आशावाद वाढवा. म्हणजे जसं की पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार करा की सगळं गोष्ट होऊन जाईल, सगळं चांगलं होईल असा विचार करा. आत्मविश्वास म्हणजे की आज न उद्या सगळं काही चांगलं होईल, मला स्वतःवर विश्वास आहे, या गोष्टी. त्याच्यानंतर आशावाद वाढवा. आशावाद म्हणजे की कर्जमाफी आज न उद्या होऊन जाईल, चांगलं शेतीमालाला भाव आज न उद्या मिळेल, या आशावादवर आपलं जीवन चालू असतं, त्या वाढवा. तांत्रिक व ज्ञानात्मक प्रगती, नवे कृषी तंत्र, माहिती तंत्रज्ञान वापरा. शेतकीला अधिक यशस्वी बनवा, शेतीला अधिक यशस्वी बनवा. कृषी मेळ्यांमध्ये सहभागी व्हा. ऑनलाईन मार्गदर्शन घ्या. मोबाईल ॲप्स, कृषी विभागाचे व्हॉट्सॲप ग्रुप्स बनवा. शेतकरी गट, सहकारी संस्था यांचा आधार घ्या. शेतकरी उत्पादक कंपनी एफ पी ओ किंवा सहकारी गटात सहभागी व्हा. समूह कर्ज, खरेदी विक्री यामधून फायदा मिळतो व आर्थिक जोखीम कमी होते. हौस, छंद, विश्रांती. शेतीशिवाय थोडा वेळ छंदासाठी, जसे की संगीत ऐकणे, वाचन करणे, बागकाम करणे, त्याच्यानंतर विश्रांती, फिरायला जाणं, यामुळे मन आनंदी राहतं. आपण येऊन जाऊन नुसतं शेती शेती शेतीतच राहतो आणि मग आपला ताणतणाव वाढतो. त्याच्यामुळं हप्त्यातून एकदा, महिन्यातून एकदा फिरायला जात राहायचं किंवा सकाळी उठून जरी तुम्ही रोजच्या रोज व्यायाम केला, फिरायला गेलं तरी तुम्ही फ्रेश राहू शकता. अशा या छोट्या छोट्या काही गोष्टी असतात ज्याने आपलं ताणतणाव आपण मुक्त होतो ताणतणावातून. सांगण्याचं कारण हे होतं की आता आपण बघतो की खूप ताणतणाव असतो, खूप शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अडचणी असतात. शेतकऱ्यांच्याच नव्हे तर प्रत्येक माणसाच्या जीवनात वेगवेगळ्या अडचणी असतात, पण शेतकरी सध्या तरी हतबल झालेला आहे कर्जमाफीच्या या मुद्द्यामुळे. आणि मला तरी वाटतं की ह्या माझ्या छोट्या छोट्याशा प्रयत्नांमुळे या गोष्टी वाचून तो थोडासा हुशार होतो, समज समजदार होतो, ताणतणावातून मुक्त होतो. म्हणून मला असं वाटलं की ह्या काही गोष्टी आहे त्या मी इकडून तिकडून शोधून आणून तुमच्यासमोर मांडल्या आणि तुम्हाला दिल्यानंतर मला तरी वाटतं की काही होत नसेल पण काहीतरी होत असेल, थोडाफार तरी बदल होतो प्रत्येक माणसामध्ये वाचल्यानंतर आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर. त्याच्यामुळं मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून कळवा. तसेच व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवा की नेमका हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला अजून बघायचे असतील, मिळवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि कशावर पुढचा व्हिडिओ बनवायला पाहिजे याच्या संदर्भात तुम्ही कमेंट करू शकता. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.